नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे शिरा कसा बनवायचा, तोही न गरा भाजला असताना. इथे मी कढई घेतलेली आहे, तो छान ती छानपैकी अशी गरम केलेली आहे. त्यानंतर आपल्याला जेवढा हवा तेवढा रवा ओतायचा आणि भरपूर तूप घालायचं आहे, कारण हा तुपातला शिरा असणार आहे त्यामुळे. आणि आपण हे साजूक तूप घातलेलं आहे, तर मी साधारण एक पळी घातलेलं आहे, अंदाजे घातलेलं आहे तूप ते. आणि छान असं पण परतून घ्यायचं आहे, त्याला भाजून घ्यायचं आहे. गोल्डन कलर येऊपर्यंत आपल्याला ते रवा छान भाजायचा आहे, बघू शकता इथे. आणि तूप सगळ्या रव्याला लागेल असं मी प्रेस करत आहे.
तुम्ही म्हणणार इतकी सोपी रेसिपी काही ना आज टाकलेली आहे, पण नाही, काय काय लोकांना ही सुद्धा रेसिपी येत नाही. मग त्यांची अशी इच्छा होती की त्यांना सिम्पलपासून सगळं शिकायचं आहे, म्हणून आपल्या कुकिंग चॅनलला सगळ्यात सिम्पल सिम्पल रेसिपी चालू झालेल्या आहेत, तिथं आप व्हिडिओ टाक अपलोड व्हायला आलेले आहेत.
आणि जी मुलं हॉस्टेलला राहिलेले आहेत किंवा pg वर राहतात त्यांना काहीतरी पटकन बनवून खायचं असते, म्हणून या छोट्या छोट्या रेसिपी आहेत आणि ते सिम्पल आहेत, आपल्या सगळ्यांनाच येत असतात, पण त्या मुलांना येत नसतात, त्यांना घरापासून लांब राहिलेले असतात, अशा लोकांसाठी ह्या रेसिपी आहेत. आणि आता आपण गरा पूर्णपणे आपला बऱ्यापैकी भाजलेला आहे. जर गरा कच्चा असेल तर तुम्हाला टेस्ट थोडीशी वेगळी लागेल, पण तोच गरा जर जास्त अति भाजला असेल तर एकदम छान लागणार आहे. ख खरपूस असा गरा पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे आपल्याला इथे. आणि वारंवार आपण गॅस जर मोठा असेल तर वारंवार हलवायचा आहे, तेव्हा काय होणार आहे, गरा पटकन करपणार आहे पण आतून भाजणार नाही. म्हणून मी कमी गॅसवर गरा नेहमी भाजते आणि कमी गॅसवर भाजल्यामुळे आपल्याला जास्त हलवाही लागत नाही. हा एक त्याचा पॉईंट व्ह्यू आहे.
आणि इथं आपल्याला गरा पूर्णपणे भाजलेला आहे. कसं घ्यायचं ओळखायचं, एक वाटी गरा असेल तर तुम्ही पाऊण वाटी घेऊन ग साखर घालायची आहे, अर्धी वाटी साखर घालायची नाही. पाऊण वाटी म्हणजे अर्ध्याला थोडंसं जास्त साखर वापरायची आहे. आणि मी ते छान असे साखर घातलेले आहे, त्यामध्येच वरून आपले काजू बदाम जे ड्रायफ्रूट्स आहेत त्यामध्ये घातलेले आहेत आणि छान असे मिक्स करून ते घ्यायचे आहेत. आणि हे प्रीमिक्स तयार होतं आपलं, इथं हे प्रीमिक्स तयार होतं. आणि हे तुम्ही डब्यामध्ये भरून जरी ठेवलं गार झाल्यानंतर तरी चालेल. मी छान असं हलवून घेतलेलं आहे इथे याला. आणि आता काय करणार आहे, थोडंसं नमक घालणार आहे. नमक आहे छोटा चमचा, पाव चमचा मी ते नमक घातलेलं आहे इथे. आणि तेही छान असं हलवून घेणार आहे यामध्ये. आणि आता काय केलेलं आहे, कोमट पाणी घेतलेलं आहे आणि कोमट पाणी मी असं ओतत आहे बघा. इथं साधारण मी दीड वाटी पाणी घातलेलं आहे सुरुवातीलाच, की क परत जास्त न हे कर कमी जास्त व्हायला नको म्हणून मी दीड वाटीचा पाण्याचा वापर इथे केलेला आहे. आणि छान असं आपण हलवून घ्यायचं आहे. कोमट पाणी घालायचं कारण हे की एकतर गरम पाणी उकळायला घातलं की काय होणार, पटापटा असं जर हलवलं नाही तर गाठी होतात. मग काय काय लोकांना पटपट हलवता येत नाही आणि जे स्टार्टिंगपासून सुरुवात करतात ना त्यांना तर काहीच येत नसते, म्हणून ते कोमट पाण्याचा वापर केलेला आहे आपण. आणि ते छान असं ढवळून घ्यायचं, हलवून घ्यायचं, जेणेकरून आपली इथं गुठळी बनणार नाही किंवा हे होणार नाही. ते गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि थोड्या वेळानं असं बुडबुड यायला लागले की तर पुन्हा एकदा त्याला खालीवरच हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली गाठ बनणार नाही किंवा ढोकळं असतात ना ते असं बनणार नाही. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. बघू बघू शकता इथे आपण किती पातळ आहे ना हे. व पाणी जास्त घातलेलं असं समजू नका की परत थोड्या वेळाने हे पूर्ण घट्ट होणार आहे आणि छान असा आपला शिरा छान असा मऊ लुसलुशीत होणार आहे.
इथं दोन दोन मिनटाच्या फरकाने पुन्हा इथं आपण हलवून घेणार आहे. थोडंसं बुडबुड आल्यासारखं वाटलं की पुन्हा आपण शि शिरा हलवून घ्यायचा आहे, खालीवर करायचा आहे. बघू शकता इथे. आणि थोडंसं घट्टसर होत आल्यास पा असं जर जाणवायला तुम्हाला ते कंटिन्युअसली हलवायला लागणार आहे, नाहीतर पुन्हा ते ते चिटकून बसेल किंवा आणि गाठी होऊन जातील त्यामध्ये. बघा मी ते कंटिन्युअसली हलवत आहे. थोडंसं शिरा तर पूर्ण शिजलेला आहे आणि झाकून ठेवणार आहे आणि गॅस कमीच असावा आपला साधारणपणे इथे. आणि थोड्यानंतर थोड्या वेळानंतर साधे म्हणजे एका मिनिटात तुम्ही ओपन केल्यानंतर बघा तुम्ही शिरा किती आधी पाणी किती होतं आणि हेच पाणी आपण आटून दिलेलं आहे त्यामध्ये. बघा शिरा किती छान असा मऊ झालेला आहे आणि हा शिरा सगळ्यांना चालतो, बघू शकता इथे. आणि खाणारे तुम्हाला विचारतील की हा शिरा तुम्ही कुठून बनवला आहे, काय बनवला आहे. बघा आपला शिरा तयार आहे. छान असे वरूनही तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता त्यामध्ये. झटपट अशी रेसिपी तयार आहे, अगदी थोड्याच वेळामध्ये तयार होते आपल्याला. आणि कसा वाटला हा नाश्ता हे कमेंट करून नक्की सांगा. आणि याची चव व्यवस्थित असणार आहे, अति गोड पण नसणार आहे, कमी गोड पण नसणार आहे, परफेक्ट साखरेचं प्रमाण मी ते सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.